आम्ही दोघी तिघी आशा होतो आमच्या पी एस सीच्या. सिव्हिलच्या थोडंसं पुढं गेलो ते शरणपूर रोडला पुढे, मग ते पोलीस भाऊ ते बरं झालं आता ताई किती भरायचं,
हॅलो, येवल्याला आली.
तुम्ही फोटो बिटो घेतले असेल तर आता उतरून घ्या म्हणे. म्हटलं बरं ठीक आहे, घेतलं उतरून.
नाही पण नाना वेळ नव्हता ना, तुम्हाला बोलले होते ना.
आझाद मैदानावरही गेलो, बऱ्याचशा आशा उन्हात तानात तिथं बसल्या.
काय आल्यासारखीच आहे असं समजा.
मी तर एकच दिवस आले सर, मी काय तिथं मुक्कामी थांबले नाही, माझा थोडा वैयक्तिक प्रॉब्लेम होता, प्रकृती पण ठीक नव्हती माझी.
मी आले म्हणून असं समजा, आता गृहीत धरा आहे.
पण माझ्या बाकीच्या भगिनी होत्या, त्यांनी सगळ्यांनी खूप म्हणजे चांगलं काम केलं, म्हणून आज आपल्याला ते काय म्हणतो ना आपण लढोंगे तो जितो जितोंगे तो प्रकार झाला आहे.
हा.
आमच्या बी एफ ताई पण आम्हाला त्यांनी खूप सपोर्ट केला आणि असंच भविष्यात परत लढत राहू, तुम्ही तुमची साथ असली तर. आणि आणखी विविध मागण्या मांडू, जेवढं मागेल तेवढं कमीच पडू, पण आशांची झोळी भरत राहू, आशांसोबत बी एफची भरत राहू. आणि सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी असले म्हणजे तुम्हाला लागतीलच. आणि एका वहिनीचा जर भावाला आशीर्वाद असला तर तो भाऊ कुठल्या कुठे जातो, त्याच्याबद्दल काय सांगण्याचं हेच नाही वेगळं. तेच फक्त तुमचे आता आभार मानतो आणि अजून आमच्यासाठी लढण्यासाठी प्रयत्न करा. दिवाळी आली जवळ, भाऊबीज बाकी आहे. बरं आशा आशा आहे ना, आशा म्हणजे स्त्रीचा जन्मच असा आहे, जेवढं आशा तेवढं कमीच. भाजी जरी केली पुरेल का पुरेल का टाक पाणी टाक पाणी टाक, तसं आहे. आता मानधन पडलेले आहे. सुरुवातीपासून आम्ही पंचवीस रुपयापासून काम केलं दोन हजार नऊ मध्ये बरं का सर. लसीकरणाचे पंचवीस रुपये भेटायचे, ते पण अंगणवाडीच्या ताई महिना दोन महिन्यातून द्यायच्या आणि ते म्हणायच्या बाई हे घे पंचवीस रुपये. मग आम्ही म्हणतो कशाचे हो ताई? अगं तू लसीकरणाला नव्हती का पंचवीस? अरे ठीक आहे जाऊ, भेटले ना पंचवीस काय, एखाद्या पोराचा बिस्किटचा पुडा गोळ्या वगैरे होऊन जायचे. जे रिअल आहे ते सांगते हा. हो ना, मीटिंग भत्ता दीडशे रुपये भेटायचे. आणि त्याच्यात आहे ना पाववाडा जर दिला आणि चहा दिला, पन्नासचा पाववाडा त्या काळात,
आपण नंतर बंद केला तो.
हा पन्नासचा पाववाडा जर घेतला तर शंभर रुपये पदरात. मग असं वाटायचं तो पन्नासचा पाववाडा काय डायजेस्ट होत नाही, त्यापेक्षा दीडशे पूर्ण घ्या, घरी जाऊन एक डझन पाव घेणार त्यांनाही खाऊ घाला, पन्नास मध्ये स्वतः खाऊन घरचेही खाते. हा त्यावेळेस आमच्या हो, आम्ही तिथून चालू केला.
आम्हाला पूर्ण पैसे खात्यावर द्या, आम्हाला तुमचा पावडा पण नको आणि तो पाच रुपयाचा चहा पण नको.
हो अहो सर, पण तेव्हा नवीनच जॉईन झालेला, कोणाला काय कळत एवढं. दीडशे कोणाला भेटले ना, मग नंतर नंतर कळायला लागलं काही पन्नास कट होऊ राहिले, शंभर देत आहे, मग कशाला शंभर कट घ्यायचे, मग पन्नास पूर्ण करून दीडशेच घेऊ ना, असं झालं.
मी मी येवल्यामध्ये आहे, एक कार्यकर्ता आहे राकेश वाघमारे, त्याचा नंबर तुम्हाला
मग सगळ्या जेव्हा एकत्र येतात ना अशा एकमेकीच्या संवादातून, तेव्हा त्यांना थोडंसं नॉलेज वाढतं, माहिती भेटते.
संस्थेचा कर्मचारी हितासाठी सीबीएसला तो आहे, तिथं बोलू
बोलायचं तर सगळ्यांनाच इथं, सगळ्याच आशांना बोलायचंय, पण कसं आहे सगळ्यांचं धाडस नाही होत.
तो नंबर तुला पाठवतो,
जे मला बोलायचं असेल किंवा माझ्यापेक्षा जास्त त्यांना बोलायचं असेल, पण मग आता जेवढं मला जमतं मी तेवढं सांगते. पंचवीस पासून काय दीडशे पासून काय आम्ही कामं केले, पंचायत समितीपर्यंत ट्रेनिंगला येत होतो. ट्रेनिंगमध्ये यायचो, खायचो प्यायचो, पूर्ण संपूर्ण आहार काय असतो तो ट्रेनिंगमध्ये आल्यावर आशांना कळाला. कारण ती फक्त सल्ले देत होती, प्रत्यक्षात अंमलात आणत नव्हती. ती अंमलात कधी आणायची? ट्रेनिंगला आल्यावर जेव्हा ताटामध्ये डाळ भात, दोन प्रकारच्या भाज्या, लिंबू, चपाती असा आहार अजूनही काय अशा घेत नसेल, फक्त सल्ला दे. तुम्ही जे आले आले बोलले ना अंधासूरच्या ताईंच्या बाबतीत असेल का, जेव्हा ती आशा स्वतःकडे दुर्लक्ष करते ना तेव्हा ही अशी वेळ. मग आपण आज एवढं लढतोय कशासाठी? आपलं आणि आपलं आरोग्य जर चांगलं ठेवलं तरच आपलं कुटुंब चांगलं राहील ना. आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी वेळ जर द्यायचा असेल तर आधी स्वतःकडे लक्ष द्या. आता आयर्न सुक्रोजच्या गोळ्या वाटायला दिलेल्या आहे आशांना, वीस ते एकोणपन्नास वयोगटातील महिलांसाठी. पण मला नाही वाटत आपल्या आशांनी एखादी चव पाहिली असेल, कारण आशा सुद्धा वीस ते एकोणपन्नास वयोगटातल्याच आहे. जिनी पाहिली असेल तिने मला सांगा, कारण मी स्वतः पण नाही गेली. हा, हे असं आहे सर, म्हणजे काय म्हणता ना, फक्त जगासाठी करायचं आणि स्वतःसाठी नाही करायचं. तुम्ही आल्याला जे आरोग्याच्या बाबतीत आशांचा पहिला मुद्दा घेतला तो खूप आवडला, कारण स्वतःसाठी लक्ष दिलं तरच आपण कुटुंबासाठी, कुटुंबाचं करता करता समाजासाठी करू शकतो. आणि स्वतःची काळजी घ्या, तेव्हाच आपण आता आपण जसं भाऊबीजीसाठी, नंतर बोनससाठी अशा वेगवेगळ्या मागण्या राहतील, नंतर महागाई भत्ता वा मागून, असं लढाईसाठी ताकद राहिली पाहिजे ना. जुने लोक काय म्हणायचे, जुनी म्हण होती, पोटात भर तर तंगडीत जोर, अशी म्हण होती ग्रामीण भागामध्ये. त्याच्यासाठी पोटात भर करावं लागेल. पोटात भर असली तर तुमच्या डोक्यात जोर येईल, डोक्यात जोर असला तर बुद्धीत जोर येईल आणि तेव्हा तुम्ही भांडायला सशक्त व्हाल. तेव्हा मग तुम्हाला कळेल तुमचे कुठे गेले आणि कोणाचे किती आले, कोणी किती घेतले आणि शासन किती देतं आणि तुम्हाला प्रत्यक्षात किती येतं, आहे की नाही. पण त्याच्यासाठी तुमची बौद्धिक क्षमता चांगली पाहिजे. बौद्धिक क्षमता चांगली असली तर तुमचा आधी शारीरिक क्षमता चांगली पाहिजे. शारीरिक क्षमता वाढवायची असली तर मग तुम्ही वेळेवर आहार योग्य सगळं घेतलं पाहिजे.